देव कुठे आहे? बिरबल हा देवाचा परमभक्त होता. त्याची देवभक्ती अकबराला माहीत होती. त्याने एकदा बिरबलाला विचारले, तू नेहमी देवदेव करतोस, तर तुझा देव कुठे आहे? कुठे राहतो? कसा दिसतो? या प्रश्नांची उत्तरे मला तीन दिवसात दे, नाहीतर तुझी सारी संपत्ती जप्त करून टाकीन. अकबराचे हे बोलणे ऐकून बिरबलाचे धाबे दणाणले. त्याने कपाळाला हात मारून घेतला. घरी गेल्यावर त्याने खूप विचार केला, पण त्याला काही सुचेना. एवढा चतुर बिरबल, पण राजाच्या प्र प्रश्नाने तोही गडबडला. बिरबलाच्या मुलाने आपल्या पित्याचा चिंताक्रांत चेहरा बघितला तेव्हा तो म्हणाला, बाबा, काय झाले? तेव्हा बिरबलाने त्याला सर्व घटना सांगितली. बिरबलाचा मुलगा म्हणाला, बाबा, मी उद्या राजाच्या प्रश्नांची उत्तरे देतो. दुसऱ्या दिवशी राजाच्या दरबारात बिरबलाचा मुलगा गेला. बिरबलाने सांगितले की माझा मुलगा तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. अकबर म्हणाला, दे उत्तरे. त्यात बिरबलाचा मुलगा म्हणाला, आधी माझ्यासाठी दूध मागवा, नंतर उत्तर देतो. राजाने त्याच्यासाठी दूध मागवले. ते दूध पिण्याऐवजी त्या मुलाने दुधात हात घातला व तो ते दूध ढवळू लागला. ते बघून राजाला राग आला. तो म्हणाला, काय प्रकार आहे? दूध पीत का नाहीस? मी तूप शोधत आहे. मुलगा म्हणाला, अरे, तूप असे कसे मिळेल? अकबर संतापून म्हणाला, महाराज. बिरबलाचा मुलगा हसून म्हणाला, महाराज, देवाचेही तसेच आहे. देव सर्वत्र आहे, चराचरात वसला आहे, पण तो असा दिसत नाही. अध्यात्माच्या वाटेने जाऊन मनोभावे त्याची भक्ती केली तर दीर्घ तपश्चर्येअंती तो दिसतो. साध्या डोळ्यांनी तो दिसत नाही. याचा अर्थ तो नाहीच असा होत नाही. बिरबलाच्या मुलाचे हे विद्वत्तापूर्ण बोलणे ऐकून अकबर खुश झाला. त्याने आपल्या गळ्यातील कंठा काढून बिरबलाच्या मुलाला दिला आणि त्याची मुक्तकंठाने स्तुती केली.